रक्त घ्या, पाणी द्या, नसेल तर कर्नाटकात जाण्यासाठी परवानगी द्या, तुकाराम बाबा महाराजांचा इशारा. SANGLI च्या जत तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित गावांच्या पाणी प्रश्नासाठी तुकाराम बाबा महाराजांनी पुन्हा आंदोलनाचा हत्यार उपसले. माडग्याळहून अंकलगी तलावात म्हैसाळ सिंचन योजनेचं पाणी सोडण्याबाबत येत्या बावीस जुलैपर्यंत काही उपाययोजना न केल्यास आमरण उपोषणासह रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देत कर्नाटकमध्ये जाण्याचा इशारा दिलाय. जत तालुक्यातील पूर्व भागातील गावांना वर्षानुवर्ष दुष्काळाशी सामना करावा लागतोय. म्हैसाळ विस्तारित योजना या भागाला मंजूर झाली आहे, मात्र तरी देखील चव्वेचाळीस गावांच्या पाण्याचा प्रश्न तातडीनं निकालात निघू शकतो अशी परिस्थिती आहे. यासाठी तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली आंदोलन देखील करण्यात आलं होतं. विशेषतः माडग्याळहून अंकलगी तलावात म्हैसाळचं पाणी सोडल्यास ते पाणी व्हॉस्पेट, गुड्डापूर, संख अंकलगी तलावात पोहोचू शकतं. त्यामुळे पाण्यापासून वंचित असणाऱ्या गावांना लाभ होऊ शकतो. या पाण्यासाठी सव्वीस कोटी रुपये मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडून मंजूर देखील करण्यात आले होते. मात्र सहा महिने उलटून देखील या कामाचे सुरुवात झालेली नाही. त्यामुळे तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली आज दुष्काळग्रस्तांनी SANGLI जिल्हाधिकारी यांच्यासह पाटबंधारे विभागाला निवेदनं देऊन कामाला सुरुवात करावी अशी मागणी केली आहे. तसेच बावीस जुलैपर्यंत याबाबत कार्यवाही न झाल्यास तेवीस जुलैपासून रास्ता रोकोसह बेमुदत आमरण उपोषण असे वेगवेगळ्या पातळीनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. त्याबरोबर पाणी देण्यासाठी राज्य सरकारला आम्ही रक्त देखील द्यायला तयार आहोत. त्यामुळे रक्त घ्या, पाणी द्या आणि नसेल तर कर्नाटकमध्ये जाण्यासाठी आम्हाला परवानगी द्या अशी मागणी देखील यावेळी तुकाराम बाबा महाराजांनी निवेदनाद्वारे दिली आहे.
याच्या अगोदर देखील आम्ही वेगवेगळ्या पद्धती मदतीने आंदोलन केली. मुंबई संघ ते मुंबई पायदिंडी काढली. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री साहेबांना आठ तलावाचं पाणी एकत्र करून रात्रीच्या दीड वाजता माननीय एकनाथजी शिंदे साहेबांसंग चर्चा केली. गिरीश महाजन साहेबांची भेट झाली. प्रत्येक वेळेस आश्वासनच भेटतात आणि आता देखील तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. सहा महिन्यापूर्वी आम्ही अंकली गावामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या या पद्धतीनं सरकारला आम्ही सांगितलं होतं, आमचं रक्त घ्या, कोणाला रक्त लागतं त्यांना रक्त देऊन टाका, पण आम्हाला पाणी द्या ह्या पद्धतीने मागणी केली. त्यावेळेस देखील त्यावरती दाद घेतली नाही. आज सहा महिने वरनाटून गेले, जून संपला, जुलै महिना संपत आलेला आहे, तरी देखील आमच्या भागामध्ये समाधानकारक पाऊस नाही आहे. म्हणून पुन्हा एक वेळा आम्ही आता शेवटचा अल्टिमेट देतो आहे की उद्या बावीस तारखेपासून जे कामाचं आश्वासन दिलेलं आहे ते काम चालू जर नाही झालं तर सरळ कर्नाटकात जाणार. ज्या कर्नाटक राज्यामधून आम्हाला पाणी जवळ आहे ते मिळू शकते त्यांना पत्र देणार आणि आम्हाला कर्नाटकात घ्या, आम्हाला महाराष्ट्रातून पाठवून द्या, अशा पद्धतीची कडक भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवतो. त्याचबरोबर एवढं होऊन सुद्धा जर तुम्हाला समाधान वाटत नसेल तर आमचं रक्त घ्या पण पाणी द्या, अशा पद्धतीची भूमिका भूमिका देखील आम्ही आज या ठिकाणी मांडतोय. कारण सहा सहा महिने तुम्ही लेखी आश्वासन देताय, या ठिकाणी उपोषण करतायत, जे भाग जत तालुका गेल्या अनेक वर्षे सातत्यपूर्ण दुष्काळातून होरपळला आहे, तर आज महाराष्ट्रामध्ये राहून उपयोग काय? कर्नाटकामध्ये जाण्याची परिस्थिती निर्माण झाली, कारण जिवंत ठेवून मारण्याचा जर प्रयत्न जर सरकारचा दिसतोय तर सातत्यपूर्वक किती दिवस आम्ही ते सहन करायचं? आज आमची सहन करण्याची कॅपॅसिटी नाही, ही शेवटचा अल्टिमेट आहे. आणि ह्यानंतर इथून पुढं चौसष्ट गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती आंदोलनाचा तीव्र पद्धतीने आम्ही ह्या ठिकाणी विचार करतोय. कारण हे टेंडर निघलेलं आहे, सव्वीस कोटी मंजूर झाले आहेत. वसपेठ तलाव, वसपेठ तलाव गुड्डापूर तलाव, गुड्डापूर तलावातून संख तलावामध्ये जर पाणी पोचलं तर त्या ठिकाणी कॅनल आहे, त्या ठिकाणी अंकलीला पाणी जाऊ शकते, करजगीला जाऊ शकते, बोरगीला, चाळीस चाळीस गावांचा पाण्याचा प्रश्न मिटतोय. आज शंभर शंभर टँकर जर तालुक्यामध्ये जर चालत असतील आणि विनाकारण कष्ट या ठिकाणी खर्च होत असेल, तो खर्च थांबवण्यासाठी सोपा मार्ग आम्ही सांगितलेला आहे. दोन हजार कोटी तुमचं जे मंजूर आहे त्याचं आम्ही स्वागतच करतोय, पण जे पाणी मूळ योजना जी म्हैसाळची आहे ते मायताळ कॅनलपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरती वसपेठ तलाव आहे आणि अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरती गुड्डापूर तलाव आहे. त्या तलावातून पाणी वड्यापात्रातून संख तलावापर्यंत जर पोहोचलं तर त्या भागातली जनता सुभिक आणि समाधानकारक होईल. आणि जेव्हा जेव्हा दुष्काळामध्ये जेव्हा जेव्हा पावसाळा पडतोय, जेव्हा जेव्हा कृष्णेमाला पूर येतोय, तेव्हा तेव्हा आम्हाला पाणी सोडा अशी आमची मागणी आहे. आणि आमच्याकडे पन्नास टक्के जर पाऊस पडला आणि हे येणारं पाणी जर पन्नास टक्के जर सोडलं तर समाधानकारकमध्ये आम्ही आमचं तलाव भरले जातं आणि आमची पोटाची खळगी भरून जाईल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.